आपल्या भाऊबंधांनी ज्याला जास्त त्रास दिला त्याचीच जास्त प्रगती आहे. काय मत आहे? ज्याला त्रासच होत नाही त्याची कधीच प्रगती होत नाही. म्हणून एक तुम्हाला सूत्र जाता जाता सांगून देतो, आयुष्यामध्ये जर लोक आपली निंदा करीत असेल, मागं पुढं जर आपल्याला वाईट वक्त बोलत असतील, आपल्यावर कायम खार खात असतील, तर आपण एक हजार एक टक्का समजायचं आपण प्रगतीपथावर आहे. काढू खिशातून ये म्हणलं, ये नको घालू वाटत बी आणि घालू नाही वाटत का? कारण आपल्या तुम्हाला गण तळमळ आहे, परंतु आपल्या शरीरामध्ये जे षडविकार असतात ना, ते षडविकार आपल्याला त्या माळीपर्यंत पोहोचूच देत नाही. आणि माळीपर्यंत पोहोचायचा मार्ग आहे संतांची सेवा. संतांच्या संगतीत गेलं ना, तुम्ही फक्त इच्छा व्यक्त करा, मला घालायची आहे. आपण सारखे करी तत्काळ, नाही काळवेळ तया लागे. राजा हो, नका असं करू. गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला, कपाळी गंध लावा, मुखाने नाम घ्या, आईवडिलांची सेवा करा. आणि खऱ्या अर्थाने हेच धर्माचं काम आहे. अभंगाच्या प्रथम चरणात. काम मग धर्मामध्ये जे काही लोक आहेत, आपले काही महाराज लोक असतील, गावातले समाजसेवक असतील, आपले आईवडील असतील, भाऊ असतील, चुलते असतील, आजी असतील, आजोबा असतील, गावातले ज्येष्ठ व्यक्ती असतील, आपल्या हिताचं सांगतील, त्यांचं आपण ऐकलं पाहिजे. जुने माणसं बुडत हे जन न देखे कळवळा आला संतांना, तसं गावामध्ये काही जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत, अनुभवी व्यक्ती आहेत, अधिकारी व्यक्ती आहे, त्यांचं आपण ऐकलं पाहिजे. एखाद्याने सांगितलं ना, संगीता काकू तुमचा परशाद धाब्यावर पाहिला, संगीता काकू काय म्हणणार? नाही हो सरपंच साहेब, त्याच्यासारखा कोणीतरी दुसरा असेल. ज्या अर्थी आपल्या गावच्या सरपंचांनी आपला परशा धाब्यावर पाहिला, त्या अर्थी संध्याकाळी परशा घरी आल्यावर त्याचा कान पकडून विचारला पाहिजे, तू धाब्यावर काय अगरबत्ती लावायला गेला होता, हे विचारलं पाहिजे. आणि काही तर असे महाराज घरी जाऊन जर सांगितलं ना, जे सांगा तर त्याच्यावरच फायरिंग करते. तुला काय करायचं, आमचा परशा आमच्या पदर पेतोय, कुठं तुझी बापाची पेतोय, ठेवू दे बाई ठेवू दे. ज्या वर्षी ज्या वेळेस परशा लाल दिव्याच्या गाडीत गावात येईल ना पत्र्यात, त्यावेळेस तिला कळल गावचे सरपंच सांगत होते तुझा परशा धाब्यावर होता, परंतु वेळ निघून गेलेली असते महाराज. म्हणून अगोदर सातत्य ते पडताळून घ्यायची. गंधावाल्यांनी सांगितलं, माळीवाल्यांनी सांगितलं, आपल्या लेकराच्या घरात कान पकडले पाहिजे. आणि व्यसनांमुळं तरुण पिढीचं सगळ्यात मोठं वाटोळ झालंय. काय मत आहे? संगत चांगल्याची धरायची. लहानपणापासून आपला बाप संगत आलाय, आपली आई संगत आली, पप्या बाळ्या गावात चाललाय ना, संगत चांगल्याची धर. व्यक्ती किती करोडपती, अरबपती आहे, श्रीमंत आहे, कोणत्या नेत्याबरोबर फिरतो म्हणून आपलं पोरग त्याच्याबरोबर झेंडा घेऊन जातो, त्याला किंमत नाही. गरीब असू द्या, त्याच्या कपाळी गंध आहे, गळ्यात माळ आहे, त्याची वाणी अमृततुल्य आहे, त्याचा विचार चांगला आहे, अशा व्यक्तीबरोबर आपण संघ केला पाहिजे. आणि माळकऱ्याचा संघ करून, गंध्यावाल्याचा संघ करून आपण आमदार होणार नाही, आपण खासदार होणार नाही, आपण मुख्यमंत्री होणार नाही, आपण अंबानी होणार नाही. परंतु माळकऱ्याचा संघ केल्यानंतर आपल्या आईनल बापाने जी समाजात इज्जत कमावली ना, ती इज्जत आपण मातीत घालवणार नाही. म्हणून संघ चांगल्याचा केला पाहिजे. काय मत आहे तुमचं? हरिपाठ नाही पाठवू द्या, एकच अभंग नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी, एकच ओवी अनुभवावा. नऊ हजार तेहतीस ओव्यांचा अभ्यास नका करू, एकच ओवी जीवनात आचरणात आणा. आणि जीवन जगत असताना माझ्या माय पिता हो, आपण सगळे लागलोय पैसे कमवायच्या पाठीमागं, लागलोय का नाही? मग पैसे कमावताना कसे कमवायचे? गोरगरिबाला लुटायचं नाही, कोणाचा रुपया बुडवायचा नाही, कधी कोणाला फसवायचं नाही. ज्याने इतर लोकांना फसवून पैसे कमवले जास्त दिवस चालत नाही. जास्त दिवस चालतं का? कौरवांनी पांडवांना फसवलं, कीर्ती कोणाची राहिली? कौरवांची का पांडवांची? कौरवांच्या एखाद्या वंशजाचं नाव सांगा किंवा एखाद्या कौरवाचं नाव सांगा, आहे का नाव आपल्या ध्यानात? तसं पाची पांडवांचे नाव आपल्या ध्यानात आहे का?
आईसी चराचरी कीर्ती ज्यांची. माऊलीला त्रास दिला, माझ्या जगद्गुरु तुकोबारायाला त्रास दिला, जगज्जननी आदिशक्ती माझ्या मुक्ताईला त्रास दिला, त्यांचे नाव जगाच्या व्यासपीठावर कधीच गेले नाही. परंतु आज सुद्धा शेकडो वर्ष झाले समाधी सोहळ्याला लाखोच्या संख्येने जनसमुदाय आळंदीला जातोय, हजारोच्या लाखोच्या संख्येने देहूला जातोय, माझ्या दादाला भेटायला जातोय, माझ्या मुक्ताई आई साहेबाला जातोय, सोपान काकांना भेटायला जातोय. का? उभ्या आयुष्यात ह्या संतांनी कर्म चांगले केले आणि आपण सुद्धा हे शिकायचंय. मी कायम सांगत असतो, रोज गळ्यात माळ घालू नका, कपाळी गण लावू नका, उपवास करू नका, एकादश करू नका, तीर्थाला जाऊ नका, फक्त उभ्या आयुष्यात कर्म चांगले करा. भगवद्गीता कर्मफलाचा सिद्धांत आहे, महाभारत कर्म आहे, नवनाथ कर्म आहे, हरिविजय कोणताही ग्रंथ वाचा कर्मफलाचा सिद्धांत आहे. उदाहरण आहे का मोठ्याचं, राजा दशरथ अनवधानाने श्रावण बाळाला बाण लागला, श्रावणाची माफी मागितली. श्रावणाने सांगितलं, राजा मी माफ करील रे, परंतु त्यांच्याही जीवापेक्षा माझ्यावर जे प्रेम करतात ते माफ करतील का नाही हे मी सांगू शकत नाही. फक्त एक काम कर दशरथा, पाणी पिऊस तोवर काही एक शब्द बोलू नको. श्रावणाचं प्रेत खाली ठेवलं, कमंडलू पुढं केला, आवाज झाला, श्रावणाच्या मातेनं हात पुढं केला, हात परत मागे घेतला आणि कोण आहेस तू, बोलत का नाहीस? वडील म्हणे, श्रावणा तुला उशीर का झाला, घाबरलास का, चुकला होता का? आईनं सांगितलं, श्रावणा जोपर्यंत तू बोलत नाही ना पाण्याच्या थेंबाला सुद्धा स्पर्श करणार नाही. राजा दशरथाला सांगावं लागलं. कमंडलू हातातून गळून पडला आणि तळमळून राजा दशरथाला माता पित्यांनी शाप दिला, दशरथा तुला सुद्धा पुत्र शोकाने मरावंच लागेल. आणि ब्रह्मांडाचा नायक, या जगाचा मालक राजा दशरथाच्या पोटाला येऊन सुद्धा फक्त एकच कर्म चुकला अनावधानाने, तरी सुद्धा शेवटच्या क्षणी राजा दशरथाला पाणी पाजायला कुणीच नव्हतं, पितृशोकाने दशरथाला मरावं लागलं. राजा दशरथ जगाच्या मालकाचा बाप आहे ना आपण सरपंचाचा बाप आहे, आमदाराचा बाप आहे, खासदाराचा बाप आहे. मग आपण ज्याने ज्याने लोकांना लुटून संपत्ती कमावली ना त्याच्या घरावर गाढवाचाच नांगर फिरला. ज्याचे त्याने ज्याचे त्याचे पेपर तपासून पहा. मी आज तुमच्या कीर्तनात दोन हजार वाढाव घेतले ना, घरी बी नीट जाणार नाही, मग टायरच पंक्चर होईल.
गॅस किटच उडन. आता मध्ये आमच्या बरेच बाबा लोकांचे वेगवेगळे प्रकार झाले. कशामुळे माहिती का? मी भेटायला गेलो त्यांना पहिलं सांगायचं, महाराज थोडं पाकिट कमी घ्या, लोकांना लय लुटू नका. काय मत, आपल्याला इमानदारीचा पैसा पाहिजे, घामाचा पाहिजे. मी तुम्ही तुमच्याकडे दोन मागितलं, तुम्ही मला अडीच द्याल, परंतु त्या अडीच मध्ये तुमचं हजार रुपयाने दीड हजार रुपयाने अंतकरण दुखवणार आहे आणि ते दुखवलेलं अंतकरण मला पंधराला झटका देणार आहे. म्हणून राजा कधीच कोणाचा रुपया फुकटचा घेऊ नका. आमचे सद्गुरू मौनगिरी जनार्दन स्वामी सांगायचे, तुम्ही जर दुसऱ्याचा रुपया जरी बुडवला ना, पुढच्या जन्म तुमचा बैलाचा आहे. कसला जन्म आहे? भागवत ज्यांनी ऐकलं त्यांनी पहा, पुढचा जन्म कसला आहे? बैलाचा आहे. तो रुपया फेडण्यासाठी तुम्हाला दहा रुपयाने त्याची इथं मेहनत करावी लागणार आहे. तो तुम्हाला उसाच्या बैलगाडीला जुतणार आहे, नांगरणीला जुतणार आहे आणि मस्तपैकी चामड्याचा चाबूक घेणार आहे. फटाक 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 दहा रुपये बुडवतो, रुपया बुडवतो, पाच हजार बुडवतो, मार खाऊन आपल्याला ते पैसे चुकते करावे लागणार आहे. म्हणून ज्याने कोणी बुडवले असतील त्यांनी उद्या सकाळी तांबडं फुटायच्या आत पोच करा, नाही तर माझ्या कधी मी नेऊन देतो. केले कर्म झाले तेची भोगाले. केले कर्म झाले तेची भोगाले. केले कर्म झाले तेची.